रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज शारदा नवरात्र महोत्सव सुरू होतो आहे. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. शारदा शारदां भोज वदना वदनांबुजे सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिं सन्निधिं क्रियात. शारदा माता की जय. जगतपती हर हर महादेव. शारदा नवरात्र महोत्सवाचा आज घटस्थापनेचा पहिला दिवस. त्यानिमित्ताने एकनाथ महाराज शारदा म्हणजे जगन्मातेचं कसं वर्णन करतात, संत काय म्हणतात त्याविषयी आपल्याला जास्त विचार करायचा असतो. आणि आत्तापर्यंत आपण तेच करत आलेलो आहोत आणि तेच करत राहणार, कारण संत यांचे विचार अगदी अलीकडचे आणि ते सार्थ समयोचित आहेत. वेद उपनिषद, त्याच्यानंतर मग आली ब्रह्मसूत्र आली, उपनिषद आली, नंतर वार्तिककार आली, भाष्यकार आली, नंतर शास्त्र आली, नंतर पुराणं आली आणि नंतर संत वाङ्मय आलं. तेव्हा संत काय म्हणतात त्याविषयी जास्त महत्त्वाचा विषय असतो. आणि एकनाथ महाराज काय म्हणतात देवीबद्दल, कारण देवीचे अनेक रूपं आहेत. अनेक प्रसंगामध्ये काहींना वर देण्यासाठी रूपं घेतले आणि दैत्यांना मारण्यासाठी काही रूपं घेतले आणि हजारो प्रकारची देवीचे रूपं आहेत. प्रत्येक प्रांताप्रांतामध्ये वेगवेगळ्या कारणाने देवीने आपापले रूप प्रगट करून ते ते कार्य केलेलं आहे. नाथ महाराज याविषयी काय म्हणतात बघूया. अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचते, गोंधळा ये ये ओ जगदंबे, गोंधळा ये ये ओ जगदंबे. मूळ पीठ तो अंबे, ये ये ओ जगदंबे गोंधळा, ये ये ओ जगदंबे. नाथ महाराज म्हणतात देवी ही अनादी आहे. म्हणजे अनादी चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिलं अनादी आहे ब्रह्म, नंतर माया, नंतर जीव आणि मग जगत. आणि मग त्यांचे संबंध जर दोन धरले तर मग सहा गोष्टी अनादी आहेत. त्याच्यामध्ये ब्रह्म हे अनादी अनंत आहे, म्हणजे ते सर्वांच्या अगोदर आहे. ते अमुक ठिकाणाहून सुरू झालं, त्याच्यापूर्वी नव्हतं असं सांगता येत नाही. म्हणून ब्रह्म हे अनादी आहे, त्याला आदी नाही आहे, सांगता येत नाही, फार पहिल्यापासून ते आहे. ब्रह्मापासून माया झाली, एकोहम बहुश्याम, आणि मग माया नंतर झाली, म्हणून माया नंतर मायेने मग जीव, नंतर जगत तयार केलं, या सगळ्या गोष्टी नंतर झाल्या. म्हणून माया, जीव आणि जगत या तीन गोष्टी अनादी आहेत, पण त्या शांत आहेत. म्हणजे अंतेन सहितम शांतम, त्यांचा अंत आहे. म्हणजे मायेचा देखील अंत आहे. अंत आहे म्हणजे ब्रह्मज्ञानाने मायेचा बाध होतो. माया परिवर्तनशील आहे. माया आत्ता आहे तर वेगळं वेगळं दिसेल, म्हणजे अशी जी माया आहे सगळं जगत मोडून परत दुसरं रचेल, म्हणजे ती माया अशा प्रकारची आहे. तेव्हा विवेक चूडामणीमध्ये शंकराचार्यांनी मायेचं स्वरूप फार छान लिहिलं आहे. संगाप्य संगाप्य उभयात्मिकानो, मुद्दाम विवेक चूडामणी पहा, हा श्लोक पहा. तेव्हा शेवटी म्हटलं की अनिर्वचनीय रूपा, ती अनिर्वचनीय अशी आहे की तिच्याविषयी काही सांगता येत नाही, काही घडामोड करू शकते ती, परिवर्तनशील आहे पण शांत आहे. ब्रह्मज्ञानाने त्या मायेचा बाध होतो आणि जीव सुद्धा ब्रह्मज्ञानाने बाधित होतो, जीवाचा शिव होतो ब्रह्मज्ञान झालं की. तेव्हा ब्रह्म हे अनादी आहे आणि त्याच्यानंतर 2 नंबरला माया ही अनादी आहे. अनादि अंबिका भगवते, अंब, अंब म्हणजे माता, जगद अंब म्हणजे जगाची माता, आणि भगवत म्हणजे भगवान, आणि त्याची म्हणजे त्याच्यापासून निर्माण झालेली भगवते, अशी ती भगवती आहे जगन्माता. तर मग या मातेला एकनाथ महाराज आवाहन करतात गोंधळासाठी. आज घटस्थापनेचा गोंधळ आणि मग त्या गोंधळासाठी आवाहन करतायत. तेव्हा ते म्हणतात मग त्या गोंधळामध्ये काय काय असतं त्याचं छान वर्णन केलं आहे. बोध परडे घेऊनी हाती, परडी असावी लागते आणि ती परडी कशाची, तर बोधाची परडी. बोध परडे घेऊनी हाती पोत ज्ञानाचा पाजळती. पोत असतो बघा असा, तो खेळायचा असतो पोत, असा अग्नीचा तो हिल्लाळ असतो आणि तो खेळत असतात ते. तेव्हा पोत ज्ञानाचा पाजळती, त्याच्यावर काजळी आली की त्या आणि परत परत ती काजळी काढावी लागते. ओदो ओदो भक्त नाचते, उदो उदो आंबेचा उदो उदो असं म्हणून भक्त नाचतात. गोंधळा ये ये ओ जगदंबे, हे जगदंबे तो गोंधळा ये, कारण तो मूळ पीठ आहे, तुझं मूळ पीठ आहे, मूळ पीठ तो आंबे, कारण तिच्या अगोदर फक्त ब्रह्मच आहे, तेव्हा सगळ्याच्या अगोदर आहे माया. आणि मग या गोंधळामध्ये कोण कोण गोंधळी आहेत त्याचं वर्णन अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज करतात. व्यास वसिष्ठ शुक गोंधळी, त्या मायेचं स्वरूपाचं वर्णन करताना व्यासांनी केलेलं आहे. व्यासोचिष्ठ जगत्रयम असं म्हटलंय. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदा यतपत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः, असे ते व्यास गोंधळी आणि वसिष्ठ ते पण गोंधळी, शुकाचार्य हे सगळे ते मोठे मोठे गोंधळी त्याच्यामध्ये आहेत. नाचतात ते सोहम मेळी, ते नाचतात उदो उदो करून, पण तो नाद जो आहे तो सोहम, सहा अहम, सहा ईश्वरः अहम अस्मि अशा प्रकारच्या बोधावर ते नाचत असतात. नाचता ते सोहम मेळी, द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव तर सगळं विसरून गेलेत ते आणि अद्वैत स्थितीमध्ये नाचतायत. द्वैत भाव विसरून बळी, खेळती आंबे तुझे गोंधळी, हे आंबे तुझे गोंधळी खेळतायत, नाचतायत, गाणं म्हणतायत. आणि शेवटी नाथ महाराज तिसऱ्या चरणात सांगतात की या सगळ्या गोंधळामध्ये मुख्य गोंधळी कोण, त्याचं वर्णन करताना नाथ महाराज म्हणतात, मुकुट मणिपुंडलिक 33 कोटी देव नायक. मुकुटमणी पुंडलिक आहे, कारण पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत पांडुरंग तिथे आलेला आहे आणि ती जी विठाई आहे तिचा हा खरा गोंधळ आहे. 33 कोटी देव नायक गोंधळ घालिते सकौतुक.
आणि कौतुकाने ते गोंधळ घालतात. प्रपंच संसार हा एक सुद्धा गोंधळच आहे हो. हा गोंधळ मिटला की दुसरा गोंधळ सुरू होतो, तो मिटला की तिसरा गोंधळ सुरू होतो, तो मिटला की चौथा गोंधळ सुरू होतो आणि ह्या गोंधळातच माणूस मरतो. तेव्हा जोपर्यंत चालू आहे ना तोपर्यंत गोंधळात नाचावं, खेळावं, उड्या माराव्यात, अंबाबाईला हाक मारावं, कधी पांडुरंगाला हाक मारावं. पांडुरंगाला झालं विठा एक ठाई माझे कृष्णा एका नाही, रंगा ये ये ओ ये ये रंगा. याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ वेगळा नंतर करूया. तेव्हा असे प्रकारचे गोंधळ घाले ते कौतुक, कौतुकाने ते गोंधळ घालतात. आपण एक कौतुकाने तो गोंधळ घातला पाहिजे. एका जनार्दनी नाचे देख, नाचे देख गोंधळा, ये ये ओ जगदंबे. मूळ पीठ तो आंबे, मूळ पीठ आंबेला बोलवतात एकनाथ महाराज. म्हणजे ह्या 3.5 पीठापैकी यांना नाही, मूळ पीठ गोंधळा ये ये ओ जगदंबे. हा अंबा मातेचा उदो.